कोण म्हणते हो देवळात देव असतो? जर असता तर कल्याण शीळ फाट्यावरील घोड गणपतीच्या मंदिराच्या पायऱ्यांवर बलात्कार करून मारून टाकण्यात आलेल्या अक्षता म्हात्रेचा मृतदेहच आढळला नसता. आणि हे कुणी केले तर त्याच मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी केले. बरीच लोक बोलतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी गडकिल्ल्यांवर देवांची मंदिरं बांधली, छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा देवांना मानत होते. ठीक आहे, काही वेळासाठी मान्य करू, परंतु एक तरी पुरावा द्या, महाराजांनी बांधलेल्या मंदिरात त्यांनी कुठला पुजारी ठेवला का? मुळातच ठेवला नाही, कारण महाराजांना सुद्धा माहीत होतं की देव हा निष्ठेने, श्रद्धेने आणि समर्पणानेच प्राप्त होतो. छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वप्रथम समाधी शोधून काढणारे महात्मा ज्योतिबा फुले सुद्धा म्हणून गेले की सर्व साक्षी जगतपती त्याला नको मध्यस्थी. आजपर्यंत बरीच लोक बोलतात की देवळात देव नसतो तर पुजाऱ्यांची पोटं असतात, परंतु आता म्हणावं लागेल की देवळामध्ये फक्त पुजाऱ्यांची पोटं नसतात तर त्यांची वासना सुद्धा असते.